सपोर्टला आहे.
बरं.
जसं तर आपला हा लोगो आहे, My Life Marketing Global Private Limited.
हं, हं,
येणाऱ्या काळामध्ये आपण ग्लोबल लेवलला पण जाणार आहोत, म्हणून आपलं नाव पण ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेड.
हं,
ही कंपनी आज मोठी आहे. आपल्या कंपनी म्हणजे नवीन डिस्ट्रीब्युटर येतात, यांना ह्या बिझनेस संदर्भात बेसिक इन्फॉर्मेशन गेली पाहिजे.
हां.
त्याच्यानंतर जसे जसे रँक चेंज होते तसे नॉलेज गेलं पाहिजे.
हं,
तर ती काम करतं आपलं हार्वेस्ट एज्युकेशन सिस्टम.
हं,
आज जसं तुम्ही ॲमवे ऐकून असाल, प्रीट वर्ल्ड वाईड सिस्टम.
हं, हं,
आज ॲमवे मोठं करायला एज्युकेशनने मोठं केलं, तसं माय लाईफला मोठं करण्याचं काम हार्वेस्टचं आहे.
हं,
जसं कालचं ट्रेनिंग हे हार्वेस्टने होतं, जसे पूर्ण भारतामध्ये ट्रेनर जाऊन ट्रेनिंग देतात, जसं मी एक ट्रेनर आहे, अशा अजून डझनभर ट्रेनर आहे, ते जाऊन पुऱ्या भारतात ट्रेनिंग देतात.
हां.
एकमेकाचा अनुभव म्हणजे महाराष्ट्राचा माणूस मध्य प्रदेश जाईल, मध्य प्रदेशाचा महाराष्ट्रामध्ये, असं. तर हे हार्वेस्ट हे ट्रेनिंग आहे.
हं,
म्हणजे जरी तुम्हाला ट्रेनिंग देता आलं तर ट्रेनिंग द्यायला माणसं आहेत. दुसरं, आपले जेही प्रॉडक्ट्स आहेत याला आयुष मंत्रालयाची मान्यता आहे, हे सर्टिफिकेशन आहे.
हं,
त्याच्यानंतर आपल्या प्रॉडक्ट जो एलिमेंट्स ब्रँड आहे, ऑलरेडी याला the economic times of इंडियामध्ये दोन वेळेस आर्टिकल आले की the best health care brand म्हणून.
हं,
म्हणजे आपण जे आहोत आज आयुर्वेदामध्ये एक नंबरला आहोत भारतामध्ये.
हं,
तर एक जे काम करतोय ना आपण, एक अभिमान आपण करू शकतो की प्राऊडने करू शकतो की आपल्याकडनं कोणाचं एक ब्लेम नाही, लायबिलिटी नाही, अजिबात नाही. जे आहे एका हाताने पैसा घेणे, दुसऱ्या हाताने प्रॉडक्ट देणे. जसं एलिमेंट्स एक ब्रँड आहे, तसे अजून आपल्याकडे ब्रँड्स पण आहेत, On and On, Home Care, Blue Star, Aahar, India Agro. तर हे सर्व आपल्याला सपोर्टिंग ब्रँड आहेत.
हं,
हे सगळे ब्रँडमध्ये नियर अबाउट 100 प्रॉडक्ट्स आहेत.
हं,
या 100 प्रॉडक्टपैकी आपण समोरच्याला चॉईस देतो, your choice.
हं,
ह्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत आपल्या प्रॉडक्टचे, एक G75 आणि G35, हे दोन प्रकारचे कुपन असतात आपल्याला.
हं,
आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. एका बीपासून कोणी झाडाचं रूपांतर होतं, एका डिस्ट्रीब्युटरपासूनच माणूस डायमंडपर्यंत जातो.
हां. डायमंड.
हा सगळा जर बघितला ना, माय लाईफस्टाईलच्या अनेक आजचे जरी डायमंड असतील पण डिस्ट्रीब्युटर लेवल असेल, हे त्यांचं प्रोफाईल होतं.
हं, हं,
पण आज ह्याच्यातनं अनेक लोक याच्यात ट्रान्सफर झाले, त्यातलं मी एक सुद्धा आहे.
हं,
हा माझा भूतकाळ आहे, हा माझा वर्तमान आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत.
हं,
आणि तुमचंसुद्धा भले आज हा वर्तमान राहू द्या, भविष्यात हा भविष्यकाळ आहे तुमचा. Direct selling is a manufacturing to customer, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. ट्रॅडिशनमध्ये C&F, wholesaler, delivery through इथपर्यंत पोहोचतं, पण नेटवर्कमध्ये डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग डायरेक्ट कंपनीकडे येतं आणि कंपनीतून direct customer, customer to mouth to mouth publicity करून आपण कस्टमरपर्यंत पोहोचतो. जो इकडे नफा असतो तो इकडे नफा डिवाईड होतो आपल्या सगळ्यांमध्ये. ही माय मार्केटिंग ग्लोबल वेबसाईट आहे आपली. वेबसाईट ओपन केली तुम्ही?
हो.
वेबसाईट बघितली?
हो.
अच्छा. आता हे आपल्या कंपनीचे जे बेसिक लिगल डॉक्युमेंट्स पाहिजे ते इथे शो केलेले आहे. काही लिगल डॉक्युमेंट्स ऑलरेडी आपले अपलोड साईटवर अपलोड आहेत. आता हा बिझनेस स्टार्ट कसा, how to start this business. पहिली गोष्ट, बिझनेस करणं कुठेही कंपल्सरी नाही, हे ऑप्शन आहे.
हं, हं,
आपलं काम आहे कस्टमर क्रिएट करणं.
हं.
कस्टमरचं रूपांतर आपण डिस्ट्रीब्युटरमध्ये करू शकतो, कारण डिस्ट्रीब्युटर ID 100% free आहे.
हां. हां.
कस्टमरसाठी जो व्यक्ती तो पैसे देणार त्याचा फ्री ऑफ कॉस्टमध्ये कस्टमर ID generate होतो.
हं.
मग how to start business? First purchase the product, use the product and then promote the product.
हं. हं.
आपण पहिले परचेस केले पाहिजे.
हं.
50-50 हजाराचे आपण असो किंवा आपल्याला टीमने असो, यांनी परचेस करायचे, त्याच्यात काही आपण स्वतः सेल्फ यूज केलो.
हं, हं.
बेस्ट युजर बेस्ट सेलर, जो यूज करतो तो सेल काय करणार, कन्यूज काय करणार.
हं.
Promote the product, promote the plan. आपण हे सगळं प्रमोट केल्यानंतर आपल्याला शिकावं लागेल, शिकवावं लागेल आणि मदत करावी लागेल.
हं. हं.
पॅन कार्ड NMT आपला आणि आपल्या टीमचं रेग्युलर अपडेट करत राहायचं, तर अकाउंटला पैसे जमा होतात. आपले जे तुम्हाला मी हार्वेस्टिंग सिस्टम सांगितली तिच्या माध्यमातून एवढे ट्रेनिंग होतात आपले पूर्ण भारतामध्ये.
हं. हं.
म्हणजे गेटवे टू सक्सेस म्हणजे रेग्युलर सेमिनार दर हप्त्याचा जो दर रविवारी बीडला होतो आपला.
अच्छा.
त्याच्यानंतर FS first step to success हे पण आत्ता जस्ट आलोक पांडे सर आले होते बीडला मागच्या आठवड्यात.
हो, गेलो होतो.
तुम्ही गेले होते तिथं? गेले होते, हां.
हं.
मग SLS success lesson success leader, एक मोठा लीडर येणार आणि त्याचा तो सक्सेस स्टोरी सांगणार.
हं.
त्या डिस्ट्रीब्युटर ट्रेनिंग प्रोग्राम याच्यामध्येच आपलं कालचं जे होतं ॲग्रिकल्चर डिस्ट्रीब्युटर म्हणजे, आणि आलोक सरांनी जे घेतलं ते DTPच घेतलं.
हं. हं, हं. हं.
RTP 2 दिवसात रेसिडेन्सी प्रोग्राम आता औरंगाबादला झाला आणि ह्या महिन्यात अजून औरंगाबादला आहे.
हं.
22 आणि 23 तारखेला हाच प्रोग्राम आहे.
हाच प्रोग्राम का? हं, हं.
2 दिवसाचा रेसिडेन्सी असतो तो.
हं.
याचे 6 सेशन होतात आपले, 6 स्पीकर असतात, 6 स्पीकर हे सेशन घेतात.
हं, हं, हं. हं. हं.
तर ह्या प्रोग्रामला तुम्हाला यायचं आहे.
हं.
22 आणि 23ला आमची बोंद्रे मॅडम आहेत, पण त्यांच्या मध्ये मी तुमचे 2-5 लोक काय असतील ते करा.
हं, हं.
फक्त जॉईनिंग डिस्ट्रीब्युटर हा 2 दिवस फुल टू प्रोग्राम असतो.
ठीक.
सकाळी 9 ते रात्री 9, 12-12 तास ट्रेनिंग चालेल.
हं.
रात्री 9 तर सकाळी 9, 12 तास आराम आणि 12 तास ट्रेनिंग, म्हणजे भट्टीच येते नेटवर्क मार्केटिंगची RTP म्हणजे.
हं. हां.
आणि सेलिब्रेशन फंक्शन, मान सन्मान इज्जत ह्याच्या काही गोष्टी मोठ्या लेवलला पण दिल्या जातात, त्याचे फंक्शन होतात ठिकठिकाणी.
हं. हं, हं.
म्हणजे ज्या आपल्या बिझनेसला स्टेप बाय स्टेप लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण देत असतो.
हं, हं.
आपले जे प्रॉडक्ट्स मी तुम्हाला दाखवले, या प्रॉडक्टचे आपले हे सायंटिस्ट लॉबी.
हं.
आज या सगळ्या व्यक्तींना तुम्ही यूट्यूब गुगलवर सर्च करू शकता.
हं.
खूप छान प्रोफाईल असलेले व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी हिंदुस्थान लिव्हर आणि डाबरमध्ये ऑलरेडी काम केले, अशाच व्यक्तीने आपले प्रॉडक्ट पण डिझाईन केले आहे.
हं.
तर हे मिस्टर के. के. राजेश सर यांना आज 34 वर्षांचा अनुभव आहे.
हं, हं.
डॉक्टर DV Narayan साहेब यांना जवळपास जवळजवळ 50 वर्षाचा अनुभव आहे.
हं, हं.
म्हणजे एक चांगली लॉबी असलेली सायंटिस्ट लॉबी आहे जे इथिकल काम करतात, अशा व्यक्तींनी हे आपले प्रॉडक्ट हे केले.
हं.
आता हे सुरुवातीला मी तुम्हाला दाखवतो पर्सनल केअर, आपलं सॉरी आयुर्वेदा.
हं, हं. हं, हं.
आता या आयुर्वेदामध्ये आपल्या शरीरामध्ये जे कंटेंटची मात्रा कमी आहे ती मात्रा भरून काढण्याचं काम हे फूड सप्लिमेंटरी आहेत.
हं.
आपण यांना औषधं म्हणत नाही, कारण हे ड्रग नाही आहे, हे केमिस्ट नाही, हे फूड सप्लिमेंटरी सपोर्ट करतात.
हं.
कप नील माझे हे प्रॉडक्ट तुम्ही बघितले असेल हायलाईटमध्ये. आता बघा प्रत्येक नावात काय खासियत आहे. नाव सर्वसाधारण माणसाला जरी सांगितलं तरी त्याचं त्याला काम लक्षात येतं, कारण सगळे लोक हायफाय क्वालिफाय नाही राहत, हुशार नाही राहत.
हं. हं. हां.
कंपनीने सगळ्या स्तरातल्या लोकांचा विचार केला आणि तशी नावं डिझाईन केली की कप नील म्हणजे कप लोकांना माहिती आहे खोकला नील करण्यासाठी ते प्रॉडक्ट आहे.
हं. हं.
आता याच्यामध्ये आयुर्वेदिक हब्स काय आहे आपले, तुलसी, वसका, यष्टीमधू, कंटकारी, पिंपली यांच्या मिळून हे प्रॉडक्ट बनवलं आहे.
हं. हं.
आपल्या प्रॉडक्टला प्रत्येक प्रॉडक्ट आयुष ट्रेडमार्क आहे.
हं.
म्हणजे आपण जे काम करतो गव्हर्नमेंट अंडरटेकिंग जे आयुष मंत्रालय त्याच्या अंडरटेकिंग प्रीमियम ट्रेडमार्क घेऊन आपण काम करतो आहे.
हं.
आपण काही कोणाला लुटायचं, काही खोटं नाटं सांगायचं काही काम नाही, जे आहे ते खरं आहे. हे आयुष प्रीमियम ट्रेडमार्क आहे त्याच्यावर. आता हे जे आहे हे तुम्ही कुठल्या लॅबला जरी चेक केलं तरी तुम्हाला हे कंटेंट दिसतील.
हं.
त्यानंतर मल्टीगार्ड ब्लड प्युरिफायर, ब्लडशी रिलेटेड ज्या छोट्या मोठ्या व्याधी असतील त्यासाठी हे प्रॉडक्ट आहे.
हं.
वुमेन कम्युनिटी लेडीजचे जे काही छोटे मोठे इंटरनल गायनिक इश्यू असतील त्यासाठी हे प्रॉडक्ट खूप छान काम करतं. म्हणजे आपण समोरच्याला दिलेल्या प्रॉडक्टचं समाधान आहे.
हं, हं.
त्यानंतर लिव्हरसाठी प्रिकॉशन म्हणून आपण हे लिव्हरसाठी दिलं पाहिजे.
हं.
त्याच्यानंतर पुरुषांचा सेक्शुअल स्टॅमिना वाढवण्यासाठी मॅन शक्तिमान हे प्रॉडक्ट आहे. त्यांचं फाईट ट्रेस, जर काही ट्रेस वगैरे असं असेल त्यासाठी आपण फाईट ट्रेस म्हणून प्रॉडक्ट देऊ शकतो.
हं.
Well heart, precaution better than cure, हे आपले अनेक प्रॉडक्ट प्रिकॉशन म्हणून घेणं जास्त गरजेचं.
हं. हं.
जसं हर्टसाठी जे काही ब्लॉकेज वगैरे होतात ते होऊ नये यासाठी वेल हर्ट घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे, सजेस्ट केलं पाहिजे आपण.
हं. हं.
नो वेदना, जर पेन किलर नियर अबाउट.
हं.
त्यानंतर इम्युन 3+ डायजेशन सिस्टम अनबॅलन्सिंग असेल ती बॅलन्स करण्यासाठी मी तुम्हाला हे हायलाईट सांगतोय.
हं. हं. हो.
जर कवच परास, जसं आपण च्यवनप्राश नाव ऐकून आहे, याच्यामध्ये खूप छान हब्स आहेत.
हं.
एवढे हब्स तुम्हाला च्यवनप्राशमध्ये पण भेटणार नाही. च्यवनप्राशच्या 10 पट भारी असेल कवचप्राश आहे. आवळा, अश्वगंधा, ब्राह्मी, गुडची, पिपली, केसर अशी खूप जडीबुटी मिळून हे बनवले. याचा बराचसा ग्लास लहान मुलं आणि स्त्रिया खूप आहेत.
हं.
त्यानंतर चॅम्पियन चॅम्पियन मसाज आहे. मी स्वतः याचा युजर मोठा आहे.
हं, हं.
माझे मसाज पूर्ण याच्याने चालतात.
अच्छा.
एक नंबर रिलीफ, एक नंबर रिलीफ. नंतर वुंड हिलिंग, जळणं खरचटणं झालं असेल त्या ठिकाणी आपण लावू शकतो. बिलो 3 आपल्या शरीराचं टेम्परेचर हे 37 असणं अतिउत्तम, कारण 37च्या पुढे 38, 45, 40, 42 गेलं का लगे आपण ज्याला म्हणतो सनस्ट्रोक, तर ते होतं.
हं. हं, हं, हं.
तर आपल्या शरीराचं तापमान हे 37च्या आत पाहिजे, त्याला मेंटेन ठेवण्यासाठी हे प्रोडक्ट आपण प्रिकॉशन.
हे केव्हा पण खाऊ शकतो आपण.
हो, फूड सप्लिमेंटरी येते केव्हाही खाऊ शकतो.
हं, हं. हं.
नंतर टॉक्सिन, आपल्या शरीरामध्ये जे अनावश्यक टॉक्सिन असतात ते बाहेर करण्यासाठी डेली एक टॅबलेट घ्यायचं टॉक्सिन बाहेर करण्यासाठी. युरिफ्लश, युरिनशी रिलेटेड असलेले जे बी छोट्या मोठे व्याधी असतील ते याच्याने क्लिअरच व्हायला पाहिजे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर किडनी स्टोनचा विषय असेल त्याच्याही क्लिअरच होणार.
हं.
हे 10पैकी 5 लोकं तुम्हाला नक्की सांगेल की सर आमचा स्टोन पडला. 100% लोकांना आपण कॉन्फिडन्स देऊ, ओव्हर कॉन्फिडन्स नाही देणार, कारण प्रत्येकाची शरीरयष्टी रिस्पॉन्सिबिलिटी ही अलग अलग असते.
हं. हं. हं.
कारण शरीरशास्त्र एवढं प्रगत आहे, ज्याने निर्माण केलं त्यालाही माहीत नाही, मी तू मानकींना माहीत नव्हतं की मला स्वतः अटॅक येईल.
हं. बरं.
त्याच्यामुळे आपल्या प्रॉडक्टचा आपण कॉन्फिडन्स द्यायचा, ओव्हर कॉन्फिडन्स नाही द्यायचा.
हं. हं.
10पैकी 5 लोकांचा 6 लोकांचा खडा पडू शकतो, 100% लोकांचा पडेल याची शाश्वती नाही, कारण कोणाचा ब्लेडरमध्ये असो, कोणाचा पाठीमागे, कोणाचा पुढे, कोणाचा किती साईज काय साईज डिपेंड ऑन.
हं. हं.
परंतु या प्रॉडक्टमुळे अनेकांना खूप मोठ्या स्वरूपात रिलीफ आहे. फिलिंग, जी कॅल्शियमची मात्रा आपल्या शरीरामध्ये कमी झाली असेल, खास करून लेडीजला जर हिमोग्लोबिन कमी असेल ना, हे प्रॉडक्ट द्यायचं आणि द्यायच्या वेळेस टेस्ट करा आणि महिने 2 महिने टेस्ट करा, त्या हिमोग्लोबिनमध्ये वाढ झालीच पाहिजे.
हं. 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 हं.
एवढं डिमांडेड प्रॉडक्ट आहे. I energy, याच्याने अनेक लोकांचा जो डोळ्याचा छोटा मोठा इश्यू असेल तो तो दूर होतो. तसंच एक प्रोनासिका म्हणून जे आहे, एक आपण नाकामध्ये जसं इन्व्हर्टर घेतो त्या टाईप. त्याच्या नेटासिम आपल्या हड्डींमधली जी कॅल्शियमची मात्रा कमी असेल त्यासाठी आहे. आयु हिल, भेगा, पायाला टाचेला जे भेगा वगैरे असतात त्यासाठी. त्यानंतर थायरॉईडसाठी, थायरॉईडची टेस्ट करा आणि हे 3 महिने घ्या. आपण शक्यतो फूड सप्लिमेंटरी समोरच्या 3 महिने रिकमेंड करायचं की 3 महिन्याचा कोर्स कर बाबा. तर त्यांनी बिंदास टेस्ट करायची आणि ती नंतर टेस्ट करायची, ते निरत निघेल.
100%.
एवढा एवढा भारी रिझल्ट याचा.
असं आहे ना?
हां, थायरॉइड रिझल्ट तुफान. तुम्ही 10 लोकांना दिले ना, तुम्हाला सहा लोकांनी फोन केलंच पाहिजे.
ह्याच्याबरोबर दुसरं सप्लिमेंट?
हा, आहे ना, supporting.
थोडंच द्यायचं?
नाही, सपोर्टिंगला आहेत आपल्याकडे प्रोडक्ट अजून. एखादी व्याधी first stage, second stage, third stage, कुठल्या स्टेजला आहे त्याच्यानुसार आपण कॉम्बो पॅक पण देतो. मग त्याचे ते.